Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
YouTube चॅनलवर आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. तर आज आपण इथं या ठिकाणी कांदा पीक व्यवस्थापन व खत व्यवस्थापन याबद्दल एसव्हि ॲग्रोचे झोनल मॅनेजर कृषी मित्र वायभासे साहेब यांच्याकडून थोडीशी माहिती घेणार आहोत. तर नमस्ते सर.
नमस्कार.
आता जे मोठ्या प्रमाणात कांदा लागवड होत आहे त्याबद्दल कांदा लागवड करताना काय काळजी घ्यायला पाहिजे?
सगळ्यात सुरुवातीला सर्व शेतकरी बांधवांचं एसव्हि Organics या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत. कांद्याची लागवड आता मोठ्या प्रमाणात आपल्या महाराष्ट्रात होताना आपल्याला दिसते. मग कांद्याची लागवड होत असताना एक ठराविक गोष्टींचा जर आपण विचार केला तर निश्चितच आपलं उत्पादनामध्ये त्याचा चांगल्या पद्धतीने फरक झालेला आपल्याला दिसून येतो. जसं की आपण जर विचार केला की कांदा लागवड करत असताना आपल्याला नेमकं टनेज किती काढायचंय हे जर सुरुवातीलाच आपण जर ठरवलं तर त्या पद्धतीने आपल्या शेतामध्ये लागवड करत असताना नेमकी रोपांची संख्या किती मर्यादित केली पाहिजे याचा विचार आपल्याला त्याच ठिकाणी करावा लागतो. टनेज किती काढायचंय आणि रोपांची संख्या किती मेंटेन केली गेली पाहिजे ही एक प्राथमिक काळजी घेणं गरजेचं आहे सुरुवातीलाच. त्यानंतर रोप आपलं चांगलं असावं, रोगमुक्त असावं, कुठल्या प्रकारची बुरशी त्याला लागलेली नसावी, कांद्याचा कंद हा लांब असला पाहिजे जेणेकरून ज्यावेळेस आपण त्याची पुनर्लागवड करतो त्या रोपाची त्यावेळेस उत्पादन वाढीमध्ये कांदा पोचण्यामध्ये त्याचा आपल्याला निश्चितच फायदा होताना आपल्याला दिसतो. या प्रामुख्याने काही गोष्टी जर लक्षात ठेवल्या तर निश्चितच कांद्याचं रोप पीक हे आपल्याला चांगल्या पद्धतीने दर्जेदार उत्पन्न होताना आपल्याला दिसून येते.
तर कांदा व्यवस्थापन करताना कांद्याला खत वगैरे कशा प्रकारे टाकले पाहिजे किंवा कोणते कोणते वापरले पाहिजे?
खत व्यवस्थापनाचा जर आपण विचार केला तर खत व्यवस्थापन करत असताना कांद्याला हा कांदा लागवडीपूर्वीच बेसल डोस पडणे गरजेचं आहे. कांदा लागवडीपूर्वी तर कांदा लागवडीपूर्वी जर पडला तर निश्चितच त्याचा कांद्याला काय होतं, बेनिफिट झालेला आपल्याला दिसून येतो. मग त्यामध्ये जर आपण रासायनिक खतांचा जर आपण विचार केला तर रासायनिक खतांमध्ये आपण 10-26-26चा वापर करू शकतो किंवा 9-24-24चा वापर आपण करू शकतो. त्यासोबत 8-21-21चा आपण वापर करू शकतो, 15-15चा आपण वापर त्याच्यासोबत करू शकतो. ही झाली रासायनिक खतांची मात्रा. पण जर आपल्या जमिनीला जर ताकदच द्यायची असेल, पिकाचा टनेज वाढवायचा असेल, कांद्या पिकाचा आपल्याला टनेज वाढवायचा असेल आणि आपल्या जमिनीवरती जर काम चांगल्या पद्धतीने करायचं असेल तर एसव्हि ॲग्रोचं जर इको नॅनो टेक्नॉलॉजीने तयार झालेलं आपलं एसव्हि फ्रुटर नावाचं एक भूसुधारक म्हणून येतं पहा, त्याचा जर वापर केला तर ते मातीच्या कणांवरतीच काय करते, एक काम करतं, मातीच्या कणांची रचना बदलण्याचं काम करतं, पिकाला बळकटी देण्याचं काम करतं, मातीची ताकद वाढवण्याचं काम करतं. त्याचाही वापर आपण 75 किलोपर्यंत त्याच्यामध्ये करू शकतो. त्यासोबत सोबत एसव्हि ॲग्रोचं एसव्हि कॅन्टर नावाने एक भूसुधारक येतं, त्याचाही वापर आपण याच्यामध्ये करू शकतो की जेणेकरून मुळ्यांची संख्या चांगली वाढली पाहिजे. तो एक नॅनो टेक्नॉलॉजीचाच आविष्कार आहे. त्यासोबत सिलिकॉनचाही वापर आपण त्या ठिकाणी करू शकतो. अन्नद्रव्य व्यवस्थापनावर भर देत असताना बेसल डोसमध्ये एसव्हि मायक्रो एस नावाचं एक आपलं अन्नद्रव्याचं 10 किलोच्या पॅकिंगमध्ये येतं, त्याचाही वापर आपण चांगल्या पद्धतीने करू शकतो. सोबत सोबत सल्फर कांद्या पिकासाठी एक चांगलं गणलं जातं, एक 10 ते 20 किलोपर्यंत सल्फर आपण आपल्या बेसल डोसमध्ये टाकू शकतो. सिलिकॉनचाही त्याच्यामध्ये अंतर्भाव आपण करू शकतो. या पद्धतीने जर बेसल डोसला जर व्यवस्थापन चांगलं झालंच तर सुरुवातच जर आपण चांगली केली उत्पादन वाढीच्या दृष्टिकोनातून तर निश्चितच आपल्याला त्याचा उत्पादन वाढीमध्ये बदल झालेला दिसून येतो. त्याच्यानंतर आपण आंबवणी देतो. आंबवणी एक 15-20 दिवसांनी किंवा जमिनीच्या पोतानुसार आंबवणी थोडीशी काय होते, पुढे पाठीमागे होते. आंबवणीला पण डोस जाणं गरजेचं आहे. त्यावेळेस आपण आंबवणीमध्ये जर विचार केला तर एसव्हि कॅन्टरचा वापर करू शकतो. त्यासोबत एसव्हि 59 आणि एसव्हि के ड्रिप आणि 10-26-26 आपण वापर आपण त्याच्या ठिकाणी करू शकतो. मग एसव्हि 59 आणि एसव्हि के ड्रिप हे एक आपले लिक्विड प्रोडक्ट्स आहेत. प्रोडक्ट्स म्हणता येणार नाही, एक लिक्विड मधले एक तंत्रज्ञान आहे. तर ते सोडल्यानंतर सगळ्यात महत्वाचं काय होणार, तुम्ही जो बेसल डोस टाकलेला आहे त्याचं विघटन करून अन्नद्रव्यात रूपांतर करून कांद्या पिकाला देण्याचं ते काम महत्वाचं काम करणार आहे. मग पांढऱ्या मुळींचा जेवढी संख्या जास्त तेवढा त्याचा आपल्याला कांद्याच्या उत्पादनामध्ये फरक होताना दिसून येतो.
धन्यवाद.
त्याच्यानंतर हा बोला.
धन्यवाद सर. म्हणजे तुम्हाला असं सांगायचं की शेतकऱ्याने सध्याच्या परिस्थितीत रासायनिककडून सेंद्रिय खताकडे आलं पाहिजे.
तसंही म्हटलं वावगं ठरणार नाही. रासायनिक चांगल्या, मी काय म्हणेल तुम्हाला परत एकदा सांगू इच्छितो, एक सर्टिफाईड भूसुधारकांचा जर वापर केला तर आपण कमीत कमी रासायनिक खतांवरती 50% बचत करू शकतो. आपल्या खर्चामध्ये पण बचत आणि कांद्याचं उत्पन्न आपण चांगल्या पद्धतीने आणू शकतो. त्याच्यानंतर थोडक्यात सांगायचं थोडंसं मला राहिलं, आपण शेवटचा एक डोस करतो बा त्याला आंबवणीनंतर 30 दिवसानंतर एक डोस करतो आपण, त्याच्यामध्ये आपण MOP add करू शकतो किंवा SOP आपण त्याच्यामध्ये ऍड करू शकतो. फ्रुटर परत आपण त्या ठिकाणी 50 किलो ते 75 किलो टाकू शकतो आणि कॅन्टर 10 किलो टाकू शकतो. 10 26 26 15 15 किंवा परत एखादे ग्रेड तुम्ही चांगल्या पद्धतीने त्याच्यामध्ये घेऊ शकता. जर अशा पद्धतीने जर 3 डोस झालेच कांद्याचे तर उत्पादनात निश्चितच वाढ होताना आपल्याला दिसून येते. यानंतर कांद्याचा फुगवणीचा काळ असतो 1-2 महिने. ह्या गावरान कांद्याचा किंवा ह्या रब्बी हंगामातील जर कांद्याचा आपण विचार केला तर 1-2 महिने, 2.25 महिने किंवा 2.5 महिन्याच्या दरम्यान आपल्याला SVचं शुगरबन नावाचं एक चमत्कारिक तंत्रज्ञान येतं, एक प्रोडक्ट येतं, एक 5 लिटर, एकरी 5 लिटर ते आपल्याला सोडायचं असतं. हे कांद्याची साईज करण्यासाठी फार गरजेचं ठरतं.
आपण ऊसामध्ये आडवा उभा फुगवण्याचा विचार आहे, जर जर कांद्यात पडलं तर निश्चितच कांद्याच्या मध्ये लाग्र बदल आपलं उत्पादन मध्ये 15% वाढ करण्याचं पण ते चांगल्या पद्धतीने करतं.
तर आता गुलाबी कांदा मध्ये काही कीड व्यवस्थापन याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे, तुम्ही काय सांगू इच्छित आहात?
अच्छा, म्हणजे वेगवेगळ्या आपण याचा विचार केला, हवामान जर विचार केला तर वेगवेगळे रोग त्याच्यावरती आपल्याला पडतात. प्रामुख्याने गुलाबी कांदा असेल तुमचा किंवा गावरान असेल, प्रामुख्याने त्याच्यावरती रोगांचा जर विचार केला तर करप्यासारखा रोग किंवा आता नवीन 2-3 वर्षापासून आपल्याला एक त्रास देणारा ज्याला आपण पीळ रोग म्हणतो, तो पीळ रोग सुद्धा किंवा स्प्रिंग त्याला काही भागामध्ये संबोधलं जातं, तो स्प्रिंग रोग सुद्धा आता सध्याला आलेला आहे. पण हा होतो याचा विचार होणं गरजेचं आहे. जर आपण पीळ पडणे, आता पीळ कशामुळे पडतो, बरेचशा तज्ज्ञांची मतमतांतर याच्यामध्ये आहेत, पण प्रामुख्याने जर याच्यावरती रिसर्च झाल्यानंतर असं लक्षात आलेलं आहे, ज्या वेळेस नत्राचं प्रमाण वाढलं जातं त्यावेळेस पीळ पडण्याचं प्रमाण हे वाढताना आपल्याला दिसून येतं. मग जर पिकामध्ये नत्राचं प्रमाण वाढलं, जमिनीमध्ये हवेमधूनही नत्र मिळतं, आपण जर नत्रयुक्त जास्त खतांचा जर वापर केला तर पीळ रोग पडण्यास त्याचा प्रादुर्भाव होताना आपल्याला दिसतो. मग त्याच्यावरती जर उपाययोजना करायची झालीच तर उपाययोजना करत असताना जमिनीमधून तुम्ही ट्रायकोसुडो या सोबत सोबत आपण SV 59 SV केड्रिपचा वापर करतोच, त्याच्यासोबत जर किंवा त्याच्या आजूबाजूला जर किंवा त्याच्यासोबत जर आपण SV एक्झिटमचा जर विचार केला किंवा वापर जर केला तर निश्चितच तुमच्या जमिनीत होणाऱ्या ज्या बुरश्या आहेत, हानिकारक बुरशी आपण ज्याला म्हणूया, त्याच्यावरती पण चांगल्या पद्धतीने आपण त्याला कंट्रोल करू शकतो. आणि नत्राचं प्रमाण कमी करण्यासाठी SV ketone आणि त्याच्यासोबत आपण पोटॅशियम किंवा अमोनियम मॉलिब्डेनमचा जर वापर केला तर नत्र कमी करण्याचं पिकातलं काम करतं आणि पीळ रोगाला जागेवरती थांबवण्याचं पण काम करतं. त्या पद्धतीने आपण रोग व्यवस्थापन करू शकतो. आणि कीड व्यवस्थापना जर विचार आपण जर केला तर कांद्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला थ्रिप्स आढळतो, काही ठिकाणी त्याला होपाई म्हणतात की कांद्याच्या बेचक्यामध्ये आपल्याला ते पिवळा कलरचा थ्रिप्स आपल्याला आढळतो. त्याच्यावरती कुठल्याही चांगल्या कंपनीचं ब्रँडेड जो लेबल क्लेम आहे थ्रिप्ससाठी, ते कुठल्याही प्रकारचं केमिकलचं एक औषध जर आंतरप्रवाही फवारलं तर निश्चितच त्याच्यावरती चांगल्या पद्धतीने आपल्याला कंट्रोल करता येतो. आता कांदा साठवणुकीमध्ये आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचा असा एक विषय असतो की कांदा ज्यावेळेस आपण साठवणूक करतो, वखारीमध्ये टाकतो किंवा कांदा चाळीमध्ये आपण टाकतो, त्यावेळेस कांदा जास्त काळ टिकत नाही. एक 3, 4, 5 महिन्यानंतर कांदा जवळजवळ एक 30-35% खराब होताना आपल्याला दिसतो. पण जर SV ॲग्रोचं इकोनॅनो तंत्रज्ञानाचा जर शेड्यूल वापरलं तर निश्चितच आपण कांदा चाळीमध्ये सुद्धा जवळजवळ 8-8, 9-9 महिने सुद्धा कांदा ठेवणारे आपण शेतकरी आपण पाहिलेले आहेत. आणि जर त्याचं खराब होण्याचं जर आपण प्रमाण पाहिलं तर ते अगदी नगण्य आहे, एक 5% 3% आपल्याला ते प्रमाण आढळलेलं आहे.
धन्यवाद सर. शेतकऱ्यांना उपयुक्त ठरला अशी मी आशा करतो. जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व घंटीवर क्लिक करा. धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.